कोलकाता येथे घडलेल्या क्रूर घटनेच्या निषेधार्थ व बांगलादेशात हिंदूवर होत असलेला अत्याचार, बलात्कार व हिंदू मंदिरे मोठ्या प्रमाणात तोडल्या जात असल्याने भारत सरकारने तेथे होत असलेला अत्याचार थांबवावा या मागणीकरिता कळंब शहरातील सकल हिंदू समाज बांधवांतर्फे आज बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता कळंब शहरातील इंदिरा चौक येथे जाहीर सभा घेऊन चिंतामणी मंदिर, पंचवटी चौक, पोलीस स्टेशन, राम मंदिर, इंदिरा चौक ते बसस्टँड मार्गे भव्य हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कळंब शहरातील सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यानंतर तहसील कार्यालय येथे तहसीलदारामार्फत माननीय पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कळंब शहरातील संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवण्यात आली होती.